नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. जगात भारी कोल्हापुरी मिसळ. आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती फक्त भारतातच नाही तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे. मस्त चमचमीत, झणझणीत आणि तर्रीवाली इथे आज कोल्हापुरी मिसळ बनवलेली आहे. इथे मी थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरी आणि लसूण ठेचून टाकलेला आहे, कारण का आपल्याला मटकी अगोदर शिजवून घ्यायची आहे. मस्त अशी फोडणी द्यायची त्याला आणि थोडासा कांदा टाकायचा त्याच्यात मीडियम साईजचा, तो पण चांगला परतून घ्यायचा. थोडासा कढीपत्ता चांगली परतून घ्यायची. कुकरला न लावता आपण अशी शिजवून घेतली ना तर छान लागते मिसळ. कुकरला लावली ना तर मग एकदम अशी गाळ शिजली जाते. आणि थोडीशी हळद आणि हिंग टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मस्त चांगली तेलात परतून घ्यायची मटकी आणि आपल्याला किती कट पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि जर घट्ट झाली तर वरनं आपण थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. अशी चांगली परतून घ्यायची तर वेगळीच चव येते अशी मिसळला. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. मी पण बऱ्याच ठिकाणी मिसळ खाल्ले, कोल्हापूर, परत आस्करवाडीची, पुणेरी मिसळ, भारी असते सगळ्या मिसळ. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला किती कट पाहिजे त्याप्रमाणे. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि अतिशय कमी साहित्यामध्ये होते, जास्त काय ह्याला साहित्य लागत नाही बनवायला. अशी झटपट पण बनवू शकतो आपण. हे बघा, इथं मटकी आपली शिजवून तयार झालेली आहे. हे बघा, शिजले मटकी आपली चांगली. आता मी थोडीशी अशी वाटीत काढून ठेवते. आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे काढून घ्यायची. आता आपण इथे मसाला बनवूया. इथे मी तीळ घेतले, थोडंसं खसखस घेतली या, दालचिनी, लवंग, मिरी आणि थोडंसं हे घेतलेलं आहे चक्रीफूल, दगडफूल घेतलेलं आहे आणि धने घेतल्यात, अद्रक, लसूण आणि सुकं खोबरं थोडं किसून घेतलेलं आहे, टोमॅटो आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. आता आपण हे सगळं वाटण भाजून घेऊया. जास्त पण हा खडे मसाला भाजायचा नाही, नाहीतर मग कसं करपट वास येतो असा. थोडीशी कढई गरम झाली की भाजून घ्यायचा. हे बघ आता, आणि सुकं खोबरं पण भाजून घेऊया. सुकं खोबरं भाजलं की मग आपण हा खडा मसाला आणि खोबरं आहे ना एकत्र बारीक करून घ्यायचं आणि कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आहे ना नंतर बारीक करायचं त्याच्यासोबत, म्हणजे कसं आहे मसाला आपला बारीक होतो लवकर. कांदा पण चांगला असा सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं चांगला, थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये.
आणि मिसळ बनवायची म्हणलं ना की थोडंसं तेल जास्तच लागतं, असं चांगला कड यायला पाहिजे त्याला, तरी यायला पाहिजे आपल्या. चांगलं परतून घ्यायचं. कोल्हापुरी मिसळचं नाद नाही करायचं, तिकडची टेस्ट वेगळीच असते कोल्हापूरची मिसळची, कट वगैरे. आपण चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं कांदा आणि खोबरं, टोमॅटो. हे बघा, हे वाटण आहे ना आपण एकत्र बारीक करून घेऊया. अगोदर मी मसाला बारीक करून घेतलेला आणि नंतर ना मग कांदा टोमॅटो त्याच्यात टाकलं. हे बघा, एकदम बारीक फाईन झालेला आहे मसाला आपला. तेल जास्त पण नाही गरम करायचं, मग काय होतं मसाला टाकला ना मग तेल उडतं आपल्या अंगावरती. असं नॉर्मलच तेल गरम करून घ्यायचं. जिरी थोडीशी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. जिरी चांगली परतली की मग त्याच्यामध्ये असं वाटण टाकून घ्यायचं. मग गरम तेल झालं ना असं मसाला टाकला ना तर तेल उडतं अंगावरती. मग नॉर्मल तेल आहे तोपर्यंतच मसाला चांगला परतून घ्यायचा त्याच्यामध्ये. ह्या तेलामध्ये ना अगोदर आपलं लाल तिखट टाकायचं, नंतर मसाला टाकायचा. तसा पण कट चांगला भारी होतो आपला, तरी भारी येते. पण मी अगोदर मसाला परतून घेतला आणि नंतर ना आपलं लाल तिखट आपलं टाकलं त्याच्यामध्ये. काहीच काश्मीरी मिरची वगैरे काहीच नाही वापरलेली, आपला घरचा मसाला आहे तोच वापरलेला आहे. तरी पण मस्त कट तयार झालेला आहे एकदम, तरी भारी आलेली मसाल्याला. हे चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत आणि 5 मिनटं ना आपण याला झाकून ठेवूया. म्हणजे ह्याला कसं आहे, मसाला पण चांगला परततो आणि मसाल्याला तेल पण सुटतं चांगलं. हे बघा, मसाला चांगला परतून झाला आहे आणि तेल सुटले मसाल्याला चांगलं. आता हे आपण कट टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि आपल्याला परत थोडंसं कट जास्त पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. परत मी 1 ग्लास पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि हे बघा, आपला कट तयार झालेला आहे. काय बेसन पीठ वगैरे काही नाही टाकलेलं घट्टपणा यायसाठी. वाटण चांगलं फाईन बारीक केलं ना तर मस्त कट तयार होतो चांगला. आणि तो आपण पहिलं थोडंसं मीठ टाकलेलं ह्याच्यामध्ये मटकी शिजायला टाकताना, मग आता थोडंसं मीठ टाकले पूर्ण. मग टेस्ट करून बघायचे मीठ कमी आहे का जास्त आहे, परत थोडंसं मीठ टाकायचं. तर आपण 5 मिनटं झाकून ठेवूया, जास्त पण नाही शिजवायचं कारण का मटकी तर आपली शिजलेली आहे. थोडासा गूळ टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये एक खडा, म्हणजे छान लागते आपली मिसळ.
चांगला कड येईपर्यंत आहे ना ह्याला 2 मिनटं आपण झाकून ठेवूया बारीक गॅसवरती, म्हणजे मग चांगला त्याला तर्री येते कटाला आपल्या. कशी वाटली तुम्हाला माझी कोल्हापुरी मिसळ पाव? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मस्त अशी एकदम खळखळून उकळते चांगली मिसळ आपली, मस्त कड आलाय त्याला. हे बघा आपली मिसळ बनवून तयार झाले, काय मस्त तर्री आले एकदम भारी. हे बघा बनवून तयार झाले, या खायला. धन्यवाद.